मुंबईतील बिहार भवनवरुन वादाचा भडका. बिहार भवनचं बांधकाम थांबवून दाखवा, बिहारी मंत्र्याची राज ठाकरेंना धमकी.
किसी का बाप का दिन नहीं बनने देगा. राजतंत्र है, राजा है वहां के, क्या ये राज ठाकरे?
मुंबईत भाजप प्रणित महायुतीला बहुमत मिळालं आणि बिहारचे जेडीयूचे मंत्री अशोक चौधरींनी वळवळ करायला सुरुवात केली. मुंबईत बिहार भवन बांधण्यावरून बिहारच्या या मंत्र्यानं मुंबईकरांचा बाप काढलाय. होय, मुंबईकरांचा बाप काढलाय. एवढंच नाही तर बिहार भवनचं काम थांबवून दाखवा अशी धमकीच या अशोक चौधरीनं राज ठाकरेंना दिली आहे. त्याचा मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांनी चांगलाच समाचारही घेतलाय.
ये सब फालतू और ये सब घटिया लोग हैं. किसी का बाप का दिन नहीं बनने देगा, हैं? ऐसे बनने नहीं देंगे. देश है कि किसी का ब- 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 जबरदस्ती चलेगा? नहीं बनने देंगे. ये रा- ये राजतंत्र है, राजा है वहां के, क्या ये राज ठाकरे महाराष्ट्र के?
की बाकी अकलीची दिवाळखोरी पाजळण्यापेक्षा स्वतःचं राज्य कसं मोठं करता येईल ह्याचा विचार करावा. म्हणजे ती जी लोकं आहेत जी बाहेरगावी जात आहेत ती त्यांच्या राज्यात राहून त्यांना आशीर्वाद देतील.
दुसरीकडे अशोक चौधरीच्या या विधानाविरोधात ठाकरे सेनाही आक्रमक झाली. अशोक चौधरी महाराष्ट्रात आले तर त्याला ठाण्याच्या हॉस्पिटलला पाठवू असा इशारा ठाकरे सेनेनं दिलाय.
सुरुवातीला मी या अ, गोष्टीचा खंडन आणि विशेषतः निषेध करतो आणि माज आलेला आहे. या जे अशोक चौधरी यांचे बोलते धनी कोण आहे हे र- सरकारला हे पटणार आहे का? तुम्ही मराठी भवनासाठी जागा नाही म्हणून सांगता आणि दुसऱ्या बाजूला बिहार भवन घेऊन आमच्या छातीवरती छातीवरती येऊन बांधण्याचा तुम्ही सांगता आणि त्यावेळी त्याला विरोध केला तर अशा प्रकारे भाषा वापरण्याचं काम करताय. मला वाटते हे अशोक चौधरींना ज्यावेळी ते महाराष्ट्रात येतील, ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये त्यांचा इलाज करावा लागेल.
मनसेचे जे लोक बिहार भवनला विरोध करतात त्यांना एकच सांगणं आहे की आपण बिहार भवनला विरोध करण्यापेक्षा आपण एक हार भवन एक हार भवन उभारलं पाहिजे आणि त्याच्यावर मनसेचं नाव टाकलं पाहिजे, कारण सातत्यानं निवडणुकीत पराभव होणं हेच तुमचं काम आहे. त्यामुळे एक हार भवन उभं करा. बिहार भवन आम्ही उभं करतोय, एक हार भवन मनसेनं उभं करावं.
खरं तर मुंबई महापालिकेची सत्ता ठाकरेंच्या हातातून गेली आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी दक्षिण मुंबईतील मुंबई पोर्ट ट्रस्टच्या एल्फिन्स्टन इस्टेटमधील जागेवर तीस मजली टोलेजंग बिहार भवन बांधण्याला मंजुरी देण्यात आली. मात्र मुंबईकरांच्या नाकावर टिच्चून बांधण्यात येणाऱ्या या बिहार भवनमध्ये नेमकं काय असणार आहे पाहूया.
एल्फिन्स्टन इस्टेट इथं बिहार भवन उभारणार. बिहार सरकारची तीनशे चौदा कोटी वीस लाखांच्या निधीला मंजुरी. तीस मजली इमारतीत बिहार भवन असणार. भवन सर्व आधुनिक सुविधांनी सुसज्ज असणार. मुंबईत कामासाठी आलेल्या बिहारी नागरिकांची राहण्यासाठीची सोय. खरं तर दोन हजार बावीस मध्येच मुंबईतील मरीन ड्राईव्ह इथे मराठी भाषा भवन बांधण्याची घोषणा करण्यात आली. मात्र या घोषणेला चार वर्ष लोटून गेल्यानंतरही मराठी भाषा भवनचं काम अद्यापही रखडलंय. मात्र दुसरीकडे बिहार भवनला तातडीनं मंजुरी देण्यात आली. त्याचा राग मराठी भाषिकांमध्ये असतानाच आता या बिहारी मंत्र्यानं मुंबईकरांवर मुजोरीची भाषा केली आहे. त्यामुळे यावरून आता वाद आणखीन विकोपाला जाण्याची चिन्ह दिसतायत. Bureau report, Saam T V news.